आज दिनांक 5 सप्टेंबर रोजी शहरातील लोणारी मंगल कार्यालय येथे भारतीय जनता पार्टी शिक्षक आघाडी भुसावळ द्वारा भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी शिक्षक गौरव पुरस्कार 2023चे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व माल्यार्पण करण्यात आले. तर नुपूर भालेराव हिने कथ्थक नृत्यातून गणेश वंदना सादर केली. भुसावळ शहरातील सर्व प्राथमिक, माध्यमिक विद्यालयातील मुख्याध्यापकांचा हृदय सत्कार करत खासदार रक्षाताई खडसे, आमदार संजय सावकारे, भाजपा शहराध्यक्ष परीक्षित बऱ्हाटे, इतर मान्यवरांच्या हस्ते उपक्रमशील शिक्षक म्हणून कोटेचा माध्यमिक विद्यालयाचे अनिल कोष्टी, रण मेहता हिंदी प्राथमिक विद्या मंदिरचे हेमंत धांडे, RG Jhambare हायस्कूलच्या स्वाती महाजन, अहिल्यादेवी कन्या विद्यालयाच्या सोनाली वास्कर, BZ Urdu हायस्कूलचे शेख नासीर अशा उपक्रमशील शिक्षकांना भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी शिक्षक गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आले. सत्कार मूर्ती मुख्याध्यापक आणि पुरस्कार प्राप्त शिक्षकांनी आपल्या मनोगतातून या उपक्रमाचे कौतुक करत अशा सत्कार व पुरस्कारातून कामाची प्रेरणा मिळत असल्याचे सांगितले. Bureau report.